महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूरातील किराणा दुकानफोडी प्रकरणाचा पर्दाफाश, 4,06,000चा मुद्देमाल जप्त. शिरपूर शहरातील मारवाडी गल्ली येथे ताराचंद श्रीलाल अँड कंपनी या होलसेल किराणा दुकानाचे शटर तोडून 17 ते 18 मे 2025 दरम्यान अज्ञात चोरट्यांनी 4,06,895 किमतीचा किराणा माल चोरून नेला. या प्रकरणी निलेश ताराचंद डागा, वय वर्ष 50 यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने तपास सुरू करत गुप्त माहितीच्या आधारे वाहिद हसन सिद्दीक, राहणार मालेगाव याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली देत चोरी केलेला माल पाचोरा, जिल्हा जळगाव येथे सदाशिव पाटील यांच्याकडे ठेवल्याचे सांगितले. सदर ठिकाणी छापा टाकून पूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपासात आरोपी वाहिद याचे साथीदार आसिफ टेलर उर्फ आसिफ इक्बाल, इम्रान उर्फ बांड्या कुरेशी, सोनू उर्फ सय्यद हुसैन, सर्व राहणार मालेगाव यांचाही सहभाग उघड झाला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. जप्त केलेल्या मालात तेलाचे डबे, डाळी, तांदूळ यांचा समावेश असून एकूण रक्कम 4,06,895 एवढी आहे. आरोपींच्या विरोधात पूर्वी अनेक गंभीर गुन्हे दाखल झाल्याचं निष्पन्न झालं आहे आणि ही कामगिरी पोलीस निरीक्षक परदेशी, पोलीस उपनिरीक्षक सुरेश सोनवणे, गुन्हे शोध पथकाच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी संयुक्तपणे केली आहे. तपास पुढे सुरू असून अन्य आरोपींचा शोध सुरू आहे.
स्टेशन येथे गुन्हा नंबर 276/25 दाखल असून यामध्ये सुमारे 4,06,000 रुपयाचा किराणा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री देवरे साहेब, ॲडिशनल SP Shri Deore साहेब, SDPO Shri Gosavi साहेब यांचे मार्गदर्शनाखाली शिरपूर DBने मालेगाव येथील आसिफ टेलर व वाहिद हसन या आरोपितांना अटक करून त्यांच्याकडून घरफोडीमध्ये चोरून नेलेला सर्वच्या सर्व 4,06,000 रुपयाचा किराणा मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे.